देशी गाय राज्यमाता गोमाता दर्जा दिल्याचा महत्त्वपूर्ण राज्य सरकारने निर्णय घेतल्याने मिरजेत जल्लोष. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान गोरक्षा समितीकडून फटाक्यांची आतषबाजी करून राज्य सरकारवर अभिनंदनाचा वर्षाव. मुख्यमंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांनी देशी गायीला राज्यमाता दर्जा दिल्याचा महत्त्वपूर्ण निर्णयाची घोषणा आज केली आणि या निर्णयाने आनंदित झालेल्या श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान गोरक्षा समितीने महाराणा प्रताप चौक या ठिकाणी फटाक्यांची आतिषबाजी करून जल्लोष साजरा केला. विनायक माईनकर यांच्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांचे डिजिटल फलक लावून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव केला. यापुढे गायींची कत्तल करणाऱ्यांच्या विरोधात कठोर कारवाई केली जाईल, असा इशारा श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे विनायक माईनकर यांनी दिला आहे.
आज माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे, तो म्हणजे महाराष्ट्राची राजमान्यता दिल्या गोमातेला. महाराष्ट्राची एक म्हणजे प्रत्येक राज्याला एक दर्जा असतो, एक प्राण्यांचा सुद्धा आणि पशूंचा सुद्धा. त्यामध्ये गायीला एक मानाचं स्थान दिलंय आणि त्या मानाचं स्थान म्हणजे गोमाता ही राज्यमाता म्हणून मान्यता दिलेली आहे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी. त्यामुळं आता आम्ही जे गोरक्षक धडपडतोय की गोहत्या करणाऱ्यांवर, गायी कापणाऱ्यांवर कडक कारवाई करा, तर आता महाराष्ट्र राज्याचीच एक राज्यमाता म्हणून गायीला दर्जा मिळालेला आहे गोमातेला. त्यामुळे इथून पुढं कसाबांनी सुद्धा आणि कसाईंनी सुद्धा सावध राहावं आणि इथून पुढं 100 वेळा विचार करावा लागणार आहे. चोरून सुद्धा गाई कापली आणि आम्हाला गावला तर कडक कारवाई करून तुम्हाला आत बसावं लागणार आहे. आणि फार मोठा आज एकनाथ शिंदे साहेबांनी निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे सर्व गोरक्षकांच्या आणि गोभक्तांच्या वतीनं आम्ही मनपूर्वक साहेबांचं आभारी आहोत आणि अभिनंदन करतो.
Bureau report, SBN Marathi.